नमस्कार मित्रांनो, मी Raj teli, Raj teli Vlogs या यूट्यूब चॅनलचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, दररोजप्रमाणे आजही आज आपण चाललो त्यांच्या आरतीला, तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलाच भजनाची मजा, ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आरतीची मजा. आपल्या लाडक्या बाप्पाची लाडकी आरती जी असते ती दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, जी कोकणात साजरी, कोकणात जी बोलली जाते, आपल्यासुद्धा वाडीत बोलली जाते. त्यामुळे ही मजा नाही या व्लॉगला. तर जास्त वेळ नाही लागला तर या व्लॉगला सुरुवात करूया. चालेल आरतीला. आता अशी वाडीत आरती असते, असं जाऊच असता वाटेन वेगवेगळ्या. आता आम्ही अर्ध्यावरतीच येलाय. आपलं हर्ष दादा, हा दादा वाजूक, हा आपल्या आरतीक रोज असता वाजूक. हकडे बघ रे, हे बघा हा. मागच्या वेळी भजनाक पण हेच बसलो होतो, मजा आली भजनाक पण. हे बघा गोड्या का.
तुझ दुःख हरता विघ्नांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे,
आता चाललोय दुसऱ्या घरी, लवकर जाऊया. कळ बघा का असतो.
आता आपल्या घरी आहे आरती, आज मजा येते या. जय जय आरती नित्यानंद राया, जय जय आरती नित्यानंद राया, जय जय आरती नित्यानंद राया. प्रथमा दत्त रूप घेसी, श्रीपाद होसी, द्वितीया श्रीपाद होसी, तृतीया नर हरि बनसी, तृतीया नर हरि बनसी. गंगापुरी लीला दावी, जय जय आरती नित्यानंद राया, जय जय आरती नित्यानंद राया, जय जय आरती नित्यानंद राया. शंभो पावना शंभो, पावना शंभो, पतित पावना शंभो. वनमाळी सावळ्या नारायण हरी, जगन्नाथा सावळ्या दत्ता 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 पावना दत्ता. पायाकडे पाहुणे नाचतो, पायाकडे पाहुणे. लाल फुलांचा मऊ बिछाना शाईन गोल लागेना, लाल फुलांचा मऊ बिछाना गोल लागेना.
झोप लागे ना,
लाल
या बाप्पाला झोप लागे ना, या मोर्याला झोप लागे ना,
या बापाला झोप लागे ना, या मोऱ्याला झोप लागे ना,
या बाप्पाला झोप लागे ना, या मोर्याला झोप लागे ना,
बापाला झोप.
गोविंद बोला तुम्ही.
गोपाळ बोलो गोविंद बोलो हरी गोपाळ बोलो गोपाळ बोलो गोविंद बोलो. अरे नम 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 रूपाचे डमरूच्या तालावर बाप्पा नाचे. धुई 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 मोर नाचे. मोराच्या तालावर बाप्पा नाचे. राम नारायण दामोदरं वासुदेवं माधवं गोविंदावलिकं जानकी नायकं रामचंद्रं मोरया रे बाप्पा मोरया. महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वका. गणपती बाप्पा.
आज वजन पण मारतो मस्त गेलो.
हा हा काय वाटास काय रे?
हा बरी बरी.
आता चालले दुसऱ्या घरात. ते बघा वाजवता यो हरस्तेली.
चप्पल खड्या. अरे हा हे बघा. काय ते फरसान आज पण.
विनायक मोरया, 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 सिद्धिविनायक मोरया, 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 मयुरेश्वरा मोरया, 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 मयुरेश्वरा मोरया, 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 चिंतामणी मोरया, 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 चिंतामणी मोरया, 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 महागणपती मोरया, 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 महागणपती मोरया, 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 विघ्नेश्वरा मोरया. बाप्पा आले घरा, घराचे मंदिर झाले पहा. गणपती बाप्पा आले घरा, घराचे मंदिर झाले पहा. गणपती बाप्पा आले घरा, घराचे मंदिर झाले पहा. गणपती बाप्पा आले घरा, घराचे मंदिर झाले पहा. स्वागत देवाचे करू चला, स्वागत देवाचे करू चला, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा आले घरा, घराचे मंदिर झाले पहा. गणपती बाप्पा आले घरा, घराचे मंदिर झाले पहा. तालात झोकात डोलात आता लेझिम अंगी लागले, लेझिम अंगी लागले, लेझिम अंगी लागले. सुरात नादात रंगात सारे भक्त जन हे भारले, आनंदाच्या किती तरा, आनंदाच्या किती तरा, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा आले घरा, घराचे मंदिर झाले. देवा शरण.
रघुनायका गणेश आता, जय जय रघुवीर समर्थ.
मंगलमूर्ती.
उंदीर मामा की जय.
स्टोरेज तुझा फुल होऊन जाणार, स्टोरेज फुल होऊन जाणार तुझा.
सो मित्रांनो, अशा प्रकारे झालेल्या आहे आरती आणि अजून बऱ्याच आरत्या आहेत, पण आम्ही एवढं काही व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, कारण की बरेच असे घरे आहेत. आणि मगाशी पाऊस पण येत होता, त्यामुळे म्हटलं लवकर येऊया. तर I hope की तुम्हाला हा ब्लॉग किंवा हा व्हिडिओ आवडला असेलच. तुमच्याकडे अशा प्रकारे आरत्या होतात की नाही नक्की कमेंट करून सांगा आणि प्लीज कमेंट करा. कमेंट वाचायला मला खूप मजा येते. मला माहिती आहे खूप लेट होतो व्हिडिओ, ह्याचे रिझन मी पुढच्या व्हिडिओ सांगेन. So bye bye, take care, काळजी घ्या आणि प्लीज या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज जा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करून ऑल ओव्हर सेट करा. बाकी भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, सोन राहा, बाय बाय.